रूम कसं काय आवरायचं काय ते तूच तू बघ. तर इकडे सगळं आवरून वगैरे ठेवलं.
आजी, तर आपण जेव्हा गावाला जाणार तेव्हा आपली झाडं मरणार, म्हणून मी एक आयडिया केली.
काय आयडिया केली बरं?
हे बघ, आपण हे नाही लावू.
पिकू घालायलास का? हे बघा किती येल्लो झालंय छान. द्राक्षाच्या बाग.
हा, हजार गाडगी भरीत होते ना, अशा वळून कोरून त्याला येज पाडली होती गाडगेली आणि त्याच्यात काकडे ओवलेले सगळे.
होय, नाहीतर
तर आता इलेक्शन ड्युटी लागलेली आहे, त्याच्यामुळं आता मी जाणार आहे. पहाटे 4:30ला निघायचं आहे मला. तर बघूया आता किती दिवस आहे.
आता किती वाजले बघा, 11:21. अजून पॅकिंगच चालू आहे.
तर मग हो, बरंच आहे ना, कारण लाठी हेल्मेटपासून सगळ्या गोष्टी आल्या. हा, त्यामुळं लवकर जायचं आहे.
बूट पॉलिश ते सगळं करून ठेवलंय, बॅग भरून ठेवली की मग ते सकाळी सकाळी नाही पहाटेच जायचं.
हो, सगळं ठेवलंय. पहाटे पहाटे 4:30ला निघायचं आहे. तर साताऱ्यामध्ये बंदोबस्त आहे, कारण आता हे नेक्स्ट टप्पा आपल्या इकडचा आहे ना 7 तारखेचा, तर 7 तारखेसाठी निघालोय. तर चला आता मग काय पुढचं पुढे ब्लॉगमध्ये वर्ष शेअर करेल. झोप झालेली नाही, निघायचं आहे आपल्याला साताऱ्याला. तर चला आणि निघतो आता मी. आणि हा व्हिडिओ ॲक्च्युली म्हणजे वर्षा गावी गेल्यानंतर येईल, कारण तसं सेफ्टीच्या दृष्टीनं असं कधी सांगत नाही की बाबा मी कुठं आहे काय ते. आणि वर्षा पण आली आहे, बघू शकता.
गुड मॉर्निंग. मोरा वेळा ते सगळं.
हां, तर आता काय असेल ना ते बाकीचं सोबत काय द्यायचं आहे ना ते वर्षा देईल मला, आणि ते घेतो आणि मग आपण निघूया.
तर चला आज यांना जायचं आहे लवकर जरासं, त्यामुळे मग आता मी पटकन जायची त्यांची तयारी करते. चपाती आणि भाजी बनवून देते आणि त्यानंतर 4:30ला मग पुढे कंटिन्यू करते हा vlog.
प्रवासामध्ये कोंदीच्या पोळ्या खूप सोयीस्कर ठरतात आणि यांना सुद्धा त्या खूप आवडतात, त्यामुळे रात्रीच कोंद बनवून घेतलेली. आता कणिक मळून घेतली आहे आणि म्हणजे रात्री बनवल्यास बरं पडतं. आता इथं मी पोळ्या बनवून पण घेतल्यात आणि काही चपात्यासुद्धा देते, शिवाय सोबत भेंडीची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी देणार आहे.
तर किचनमधलं आवरलं आता माझं, चला मी पटकन टिफिन वगैरे बांधून त्यांना देते.
साताऱ्याला बंदोबस्त आहे असं फक्त त्यांनी मेन्शन केलं आहे, कारण इलेक्शन बंदोबस्त असला की प्रॉपर कुठल्या ठिकाणी आहे हे नाहीत सांगत. त्यानंतर ते वेगवेगळ्या ठिकाणी पाठवतात आणि ते गोपनीय असतं. त्यामुळे मग ऑब्वियसली त्या सगळ्या गोष्टी अशाच गुपित ठेवलेल्या असतात. आणि आता पटापट मी डब्बा त्यांचा भरून घेते, कारण की तिथं एक सकाळी गेल्यानंतर त्यांना जेवायला व्हावं आणि बाकी लोणचं किंवा मग मिरचीचं लोणचं त्यांना आवडतं, अशा गोष्टी मी सोबत देत असते. पण ते म्हटले की इलेक्शन जोपर्यंत आहे तेवढ्याच ह्याच्यापर्यंत तिथं बंदोबस्त आहे, त्यानंतर मग पुढे बघू, जास्त काही देऊ नकोस. तर त्यामुळे मी मोजक्याच गोष्टी सोबत दिल्या त्यावेळी. कधी कधी मेसमधल्या भाज्या खाव्याशा वाटत नाहीत, त्यामुळे मग सोबत आत्ताच ताजा ताजा बनवलेला काही दिवसापूर्वींचा मुरंबा आहे तर तो देते मी, जेणेकरून कधी भाजी नाही आवडली तर ते खातील.
चला निघतो आता. हो, तर आता बघा इलेक्शन ड्युटी लागलेली आहे, त्यामुळे आता निघालो आहे साताऱ्यासाठी. तर सगळं आवरून घेतलं आहे माझं बॅग वगैरे, तर निघतो. आणि हा व्हिडिओ पण लेट येईल आहे ना.
जोपर्यंत इलेक्शन आहे तोपर्यंत म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आहे, त्यानुसार मग हे असणारच आहे.
हां, हो ना.
आणि आता स्त्रीला पण सुट्ट्या होत्या तर बघू. फरसाण सोबत फरसाण
हं. फरसाण. गाडी ऑफिसला ठेवतो आणि तिथून मग शासकीय वाहनाने रवाना होतो. काळजी आहे.
पोहोचल्यास कॉल.
हो हो हो.
तर पूर्वी ना श्री हे जायला निघाले की खूप रडायचा आणि जागा असेल तर मग तर विचारूच नका. आत्ता तो झोपलेला आहे, पण जरी जागा असता तरी आता बऱ्याच गोष्टीमध्ये त्याच्या बदल होतोय. म्हणजे मागे लागणं किंवा मला पण तुमच्यासोबत यायचं किंवा जाऊच नका पप्पा, असं खूप त्याला व्हायचं पूर्वी. आता बऱ्याच गोष्टीत तो इम्प्रूव्ह करतोय.
बाय, भेटू आता नंतर.
काळजी घ्या.
हो
पोहोचल्यास फोन करा.
हो हो.
श्री झोपलाय बर का.
हा, ते झोपलाय, तर ते झोपमोड व्हायची म्हणून त्याला किशी तेवढी घेतली. <laughs> चला बाय.
या टायमिंगला मागं लागला तर कुठे तसं समजूतदार झालाय ते आता.
हा, हो
हा की नाही? आता पहिल्यासारखं करणं.
झाला, पण ते कसं दाखवत नाही, त्याला वाटतं भरपूर तो तरी पण नाही ना, लय इमोशनल आहे. आता आला फोन.
निघाले.
हा चला.
व्यवस्थित पोचा, पोचल्यास कॉल करा.
हो हो, चला बाय. तिकडे बाय.
तर चला, गेले ते आता ड्युटीला. आता बघू काय असेल ते. तर चला, मी आज डॉक्टरांना बघू व्हिजिट होते का, जर भेट झाली तर चांगलंच आहे, नाही तर फोनवर तरी सगळे रिपोर्ट्स परत एकदा पाठवते आणि कन्सल्टेशन बघू घेऊ आपण डॉक्टरांचं काय म्हणतात ते. आता आणखी एक तास आहे माझ्याकडे, तर हा vlog श्री आई उठल्यानंतर कंटिन्यू करते आणि त्या एक तासामध्ये तर वाचत बसते आणि मग एक तासानंतर आपलं routine सुरू करू. काय करायला श्री?
काय नाही, आता आपलं अननस येल्लो झालंय, तर आता मी याला रॅप करायलोय. आता उद्या हे पूर्ण येल्लो होतंय, मग आपण डोळ्याला जातोय ना, हे घेऊन जायचं.
म्हणजे असं करायचं, ह्याला हाईड करायलास का तू, पिकू घालायलास का?
हा. हम्म.
हे बघा किती येल्लो झालंय छान. आता वरचा भाग थोडासा कच्चा आहे, तर बघू आता कसं काय होतंय ते उद्यापर्यंत. ह्याला छान असं हे करू. एका ठिकाणी व्हिडिओत बघितलं होतं आम्ही, हे असं हाईड करतात म्हणून.
कुणी खाऊ घालते का?
ही पार्ट आणखी लावता येते बघ, आणि तरी ही खालची पानं ह्यानी लय काढू दिलेली नाही ती इथली, नाहीतर ही लय लवकर पोचते.
तीच की मग वरचा.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आज आपल्याला गावाकडे जायचं आहे. रात्री काही पॅकिंग केलेली आहे मी, पण गावाकडे जायचं म्हटलं आणि ड्युरेशन खूप जास्त आहे, एक महिन्यासाठी तरी आपण जातोय, कारण स्त्रीला सुट्ट्या झाल्यात, शिवाय हे पण बंदोबस्तासाठी गेलेले आहेत. तर मग इथं आई मी आणि श्रीच आहोत. तर मग आता सुट्ट्या पण झाल्यात आणि डॉक्टरांना पण आम्ही विचारलं की ट्रॅव्हलिंग आता केलं तर चालेल का, आणि मग त्यांनी एक स्कॅन सांगितलं होतं, ते केलं, त्याचे रिपोर्ट्स नॉर्मल आलेत. सो आता आम्ही प्रवास करू शकतोय. त्यामुळे मग आज आई मी श्री जायला निघणार आहोत. त्यासाठी पॅकिंग काल थोडी केली, आज आत्ता बाकीची राहिलेली पॅकिंग वगैरे करते. पण सगळ्यात जास्त मोठं टेन्शन आहे ते म्हणजे झाडांचं, कारण एवढं प्रेमाने आपण एक एक झाड लावलेलं असतं, ते जोपासलेलं असतं, daily त्याला पाणी घातलेलं असतं, त्याची एवढी काळजी घेतलेली असते. नंतर मग त्यांना सोडून जाताना अशा कडक उन्हात भीती वाटते की राहतील की नाही झाडं, कारण की daily त्याला पाणी घातलं किंवा अशा उन्हामध्ये तर दररोज पाणी गरजेचंच आहे. पण एरवी आपण म्हणजे अदर सीझनमध्ये 2-3 दिवसाला वगैरे पाणी चालतं. ते आमच्या समोरच्या काकी आहेत, त्यांना पण सांगितले की पाणी घाला म्हणून, तर त्या हो बोलल्यात. त्यांना स्वतःला झाडं लावण्याची खूप आवड आहे आणि आमच्यातली निम्मी झाडं त्यांच्या इथलीच आहेत, म्हणजे कटिंग वगैरे त्यांच्या इथलीच घेतलेली आहे, त्यामुळे त्या काळजी घेतीलच. पण तरीसुद्धा आपण एक काय म्हणतात बॅकअप प्लॅन म्हणून थोडंसं काहीतरी बघूयात, ते पण करायचंच आहे आज. त्यानंतर फ्रीज रिकामं करायचं आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत.
यावेळेसची पॅकिंग जरा वेगळी असणार आहे, कारण नेहमी कसं असतं फक्त कपडे घेतले चला, पण यावेळी असं आहे की <laughs> म्हणजे अगदी जास्त कालावधीसाठी जायचं आहे. जर लांब जाण्याला गेले तर साड्या पण घेऊन जाव्या लागणार आहेत. तिथं काही साड्या ठेवलेल्या आहेत मी, पण एक दोन नवीन साड्या तरी घेऊन जाव्या लागतील. त्यानंतर ड्रेस हे ते तर असतंच नेहमी स्त्रीचं माझं, पण बाकी जे पॅकिंग आहे ते औषधं वगैरे मी तुम्हाला दाखवेन करताना की यावेळेस काय काय एक्स्ट्रा गोष्टी असणार आहेत, कारण प्रेग्नेन्सी म्हणलं की खूप गोष्टी ॲडिशनल आल्या आणि आपल्याला फाईल वगैरे सोबतच ठेवावी लागते, कधी कशी वेळ येते काही सांगता येत नाही त्यामुळे, आणि तिथल्या डॉक्टरांना आपली हिस्ट्री माहीत नसते, त्यामुळे मग अगोदरची फाईल जी आहे आपली रिपोर्ट्स वगैरे ते सोबत कॅरी करणं गरजेचं आहे. शिवाय गोळ्या औषधं असं बरंच काही आहे. माझ्या माहेरी यात्रा आहे तर तिकडे जायचं ढोरळ्याला आणि त्यानंतर मग बघू आपण पुढे कसं काय होतं, माझी तब्येत किती साथ देते त्यानुसार मग आपण पुढच्या गोष्टी तुम्हाला अपकमिंग व्लॉगमध्ये समजत जातील. हे बंदोबस्तासाठी गेलेले आहेत आणि उद्या त्यांची साप्ताहिक असते, मग त्यामुळे ते मे बी आज जर साप्ताहिक बंद नसेल तर नक्कीच येतील आम्हाला सोडण्यासाठी, कारण की एवढ्या बॅगा, स्त्री, आईला तर म्हणजे सपोर्ट दिल्याशिवाय चालणं होत नाही किंवा गाडीमध्ये बसणं या गोष्टी जमत नाहीत. स्त्री तुम्हाला माहिती आहे काळजी घेतो, पण मलाच त्याची काळजी वाटते आणि माझ्याकडच्या बॅगा वगैरे, त्यामुळे मी टेन्शनमध्ये होते थोडंसं की कसं काय करायचं आता. पण मग आणि आम्ही जिथे राहतो तिथे ॲटो पण इतके लगेच येत नाहीत की घरापर्यंत आणि ते सगळं कॅरी करायला, त्यामुळे मग बरं झालं, ते म्हणतात की योग जुळून आला, त्यामुळे माझं ते टेन्शन मिटलं. आता ते जर आज आले सायंकाळपर्यंत तर बरंच होईल. बाकी मी तुम्हाला बाकीचं जे काही routine असेल ते सगळ्या गोष्टी आजच्या दाखवेनच. पॅकिंग वगैरे करण्यासाठी मी बरंचसं साहित्य काढून ठेवलेलं आहे, पण आवरायला आणखी वेळ लागणार आहे आणि खूप काळजी घ्यावी लागते जायचं म्हटलं की. गरम होतंय खरं तर. आणि दाखवते तुम्हाला, श्रीची काय आंघोळ झालेली नाही आणखी, पण त्याचं चाललंय की अगोदर झाडांचं काहीतरी हे बघूया मा म्हणून, मग बघू आता कसं काय होतंय ते. इकडं एवढं गरम आहे तर गावाकडे कसं होणार काय माहीत. असो जे असेल ते असेल. तर चला आता आपण तयारीला लागू आणि खाली जाऊ आपण. श्री आई काय करतात दाखवते. आईने मला स्ट्रिक्टली सांगितलं की आज स्वयंपाकाकडे तू यायचं नाहीयेस आणि सगळं माझं मी बघते स्वयंपाकाचं, तू फक्त बाकी साहित्य काय घ्यायचं गावाकडे आणि रूम कसं काय आवरायचं काय ते तूच तू बघ. तर इकडे सगळं आवरून वगैरे ठेवलं मी इथलं आणि आता खाली जाऊ आपण. श्रीचा दात किती हलायला लागला, <laughs> जाईपर्यंत पडतो का काय? पण एक बॅग झाली आहे खरं, आता बॅगाच बॅगा झाल्यात आणि सगळं अस्ताव्यस्त झालं, तर ते पण आवरायचं, कारण आल्यानंतर ना एवढं थकून येते माणूस, 2 दिवस तरी काही करायची इच्छा होत नाही. आणि आता तर परिस्थिती खूपच वेगळी आहे, त्यामुळे म्हणजे सगळं cleaning वगैरे पण करून जाऊ आणि जे शक्य होत नाही ते झाकून व्यवस्थित जाऊ. तर इथं एक बॅग आणून ठेवली आहे, जसं होतं तसं वरतून खाली आणून ठेवते मी, पण जास्त पण वजन नाही उचलत आहे मला. म्हणजे हे पण म्हटलेले की मी आल्यानंतर सगळ्या बॅग्स खाली घेतो, पण जे हलक्या फुलक्या आहेत त्याच मी आणल्यात.
तर या इथं नारळाची चटणी बनवली आहे आणि उत्तप्पा बनवायचा, डोसा बनवायचा की स्पंज डोसा ते आता आई ठरवणार आहे, कारण तिचं म्हणणं असं होतं की मी कधीच या गोष्टी बनवत नाही, म्हणजे जे काही उडपी गोष्टी असतात त्या सगळ्या मी करते, पण ती पहिल्यांदा ट्राय करते. आणि योगायोगाने मी सगळं काही साहित्य आज जायचं म्हणून म्हणजे तवा ह्या त्या गोष्टी जे काही हाताशी येते ते आतमध्ये ठेवून दिले. आज आपल्याला जायचं आहे त्यामुळे मग सगळं धूळ खातं वरती असल्यानंतर तर ते झाकून पण बऱ्यापैकी गोष्टी ठेवल्यात. आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये A1 dosa आईने बनवलेला आहे, पाहू शकताय. आणि आहेच आई सुगरण, त्यात काही वादच नाही. तर आता आमच्या तिघांसाठी जेवढं लागतं तेवढं बनवून घेते आई. तोपर्यंत मग मी श्रीला ताट वाढते. तो जेवायला खूप वेळ लावतो खरं तर, म्हणजे अगदी हळूहळू हळू चालू असतं रमत गमत, त्यामुळे मग अगोदर त्याला वाढते आणि मग आम्ही दोघी जेवायला बसतो. आणि श्रीला आवडलंय का विचार. कसे झाले?
ते गे.
छान.
आवडलं?
खूप.
सिरियसली?
सिरियसली.
खरं सांगायचं तर ऑथेंटिक महाराष्ट्रीयन जे काही फूड आहे ते सगळं आई खूप अप्रतिम रुचकर बनवते, पण तिला वेगळं पण ट्राय करायला आवडतं. जसं आता आज तिने हे बनवलं आहे आणि पहिल्याच याच्यामध्ये न मोडता तवा तेवढा काही म्हणजे चांगला नसताना सुद्धा तिने एवढं छान बनवलं. सो ऑब्वियसली मला भारीच वाटतंय.
आजे, तर आपण जेव्हा गावाला जाणार तेव्हा आपली झाडं मरणार म्हणून मी एक आयडिया केली.
हं. काय आयडिया केली बरं?
सांग, आपण याला होल पाडायचं, त्याच्यात सुतळी घालायची किंवा दोरी, आणि मग त्याला असं पाणी भरायचं आणि वाकडं करायचं, मग की एक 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 थेंब असं पडत जाते 10 मिनिटाला.
हं. होय, लईच हुशार आहेस की रे
हा.
<laughs> आपण येईपर्यंत झाडं जिवंत राहतात.
पिल्लू. हं, जिवंत राहते ती. छान आयडिया आहे माझ्या बाळाची बाबा. आता गावाकडे जाणार आहोत आम्ही आज. मग झाडाची काय वाट होईल ही डोक्यात विचार, तळमळ वाटायली, जळून जातील इतकी वाढविलेली. तर मग ह्या बाटलेली वेज करून ती भरून ठेवायची.
श्रीची आयडिया आमच्या 3 दिवस झालं श्री मागं लागलाय, जसं जायचं ठरलंय ना तसं चाललंय त्याचं की मग आपण ना झाडांसाठी ड्रिप तरी करू, नाही तर मग बॉटल्स आहेत भरपूर साऱ्या, तर प्रत्येक वेळेसची बॉटल अशी कलेक्ट करून करून ठेवल्यात, भरपूर आहेत आणखी आणते मी.
हं. तवापासून म्हणतोय. होय. हं. होय. त्याची हं. हं.
आता ह्याला वेज करून घे
आणि ह्याला वेज करून ती ठेवणार आहोत. गेलं गावाकडे की घोर नाही, त्याला चिंता नाही. हं.
मध्यभागी पोळला
हं. हं.
तर त्याच्यावरती कसरी थांब
हे हं. थोडं मोठं जमलं की. अरे वा.
आणि तिसरी पटकन ती ठेव हातातली आई, आता नवीन घे.
हं.
ती जरा टोपण रे गेलाय.
सुतळी हे बघा, वेज केलेत आपण बॉटलला अशा पद्धतीनं. अगोदर आईनं काडीपिट्टीच्या मदतीनं करायचं बघितलं, पण ते थोडं ह्याला पण कर बाळा मोठं जरा.
ही वेज पाडून तयार झाली ती.
हां.
आता ह्याच्यात सुतळीची दोरी ओवायची, गाठ बांधायची आणि पालत्या घालायच्या, म्हणजे थेंब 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 पडतंय. आले बघा, वरी बी एक गाठ बांधायला लागते बरं का, आणि खालून बी एक बांधायची, म्हणजे निष्ठलं जरी तरी हे होत नाही, उपसत नाही.
होय. हां हां.
एक आणि इथं एक बांधायची.
द्राक्षाच्या बाग.
हां, हजार गाडगी भरीत होते आणि अशा वळून कोरून त्याला येज पाडली होती गाडगेली, आणि त्याच्यात काकडे ओवलेले सगळे चिंदेचे सुती, आणि ती गाडगी झाडाच्या बुडाला ठेवली.
होय. नाहीतर दे पाणी भरून आणते तोपर्यंत आई बाकीच्या ह्याला कर.
बघा आता हे कसं झालंय,
फिल्टरमधनं जे एका छोट्याशा पाईपातनं पाणी येतं तर ते पण आम्ही यूजमध्ये घेतो झाडांसाठी. तर आता या बॉटल्स वगैरे सगळ्या भरून ठेवतो आणि छानपैकी मग जायच्या अगोदर एकदा दोनदा पाणी देऊन नंतर ह्या बाटल्या आपल्याला ठेवायच्यात. पण स्त्रीला कुठे राहवतंय, मुलांमध्ये ते एक्साइटमेंट असते की नाही अगोदर मला ठेवायचं. तर आता तो त्याला ठेवू देते मी काही, पण बाकी सगळ्या बॉटल्स नंतर जायच्या टायमिंगलाच आपण झाडांना ठेवणार आहोत. झाड फिरव. हां, व्हेरी गुड. ते कवा.
झालं.
हां, बघू द्या आम्हाला कसं केलंय. वा वा वा, एक नंबर काम. छान. हे बघा असं पाणी पडत राहतं. ठेव काय.
थेंब थेंब.
भारी झालं.
आता हे ना ते मोठं ह्याच्याचं ते मी पायनॅपलला ठेवलंय.
हम्म.
का सांगू, म्हणजे त्याला पाणी पण पुरतंय.
हम्म. हम्म. बर
हा, म्हणजे त्याला पाणी पण पुरतंय. आणि आजच तोडणार आहोत. मोठे जे म्हणून त्याचं लवकर पाणी जातंय आणि पाणी भरलं ना, संपलं की लगेच त्याला तोडायचं आणि घेऊन जायचं.
बर, ठीक आहे.
न्यूज तर ह्याला पाणी पण पोचल.
एकदम मोठी आहे ती लिंबोनीला ठेवू.
होय.
आण बाळा ते. बघा माझं बाळ दगडाला.
आता काय काय राहिलं श्री? संत्रा, त्यानंतर चाफा आणि हे एक झाड आहे. एवढं एवढं कॅक्टस काय हे वातावरणातलं शोषून घेते आर्द्रता, पण हे बाकी आहेत ना, ह्यांना आणायचे.
कॅक्टस.
तो त्या जांभळीला पण आणावं लागणार. नाही, ते वाढते. काटेरी झुडपं आहेत ना बाळा, पानं गाळतात उन्हाळ्यात.
हे जिवंत राहतंय.
हो.
हे पण.
हो, काटेरी झुडपं असतात ना, ते पानं गाळतात पण जिवंत राहतात.
हा. हे पण.
तर कसा वाटला व्हिडिओ सांगा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच यानंतरच्याच लागलीच जो पार्ट आहे त्याच्यासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.